घ्या शांताबाई, आता घ्या, आरती करून घ्या. आता आता आरती करून घ्या. आरती झाली की मग सवासणी बसून तू जेवण करायला, मग पंगत बसतेस मग. हा, कसं लय लोक आता गर्दी झाली ना, आता लय लोक आले. आरती झाल्याशिवाय पंगत बसता नाही येत ना.
हो मंगला, आता आरतीच करू ना. या ना व, या ना. कोणी ते आरती म्हणाले ते या ना समोर.
इनबाईच्या हाती द्या ना हो शांताबाई आरती, इनबाईच्या हाती द्या ना.
या ना इन बाई, घ्या ना आरती, घ्या ना हाती. आरती वळा ना. नाही इन बाई, पहिले घरचीच बाई वाढत असते. पहिले तुम्हीच वळा, मग मागून बारी बारी ना सगळ्याच्या हाती दे जा.
शांता, बरोबर आहे ना, इनबाईचं बरोबर आहे. घरची बाईच वाढत असते, घरधनीच वाढते पहिले. पहिला मान घरधनीलेच असते. घे, कर सुरुवात कर तूच.
असं म्हणता काय मग आता शोभाबाई? बरं बाई, करा मग सुरुवात आता. महालक्ष्मी माता की जय. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. हिरवा चाफा चोळीचा खण, हळदी कुंकवाची लेती मिलेन. हिरवा चाफा चोळीचा खण, हळदी कुंकवाची लेती मिलेन. सांभाळा माझ्या संसाराचा दिवा ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. महालक्ष्मी माता की जय.
लावा लावा, कापूर लावा आता. लावा शांताबाई, कापूर लावा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमो शिवाय नमो शिवाय. कर्पूर निरांजन धूपदीपं समर्पयामि.
हे पाय तेजू आणि आशू, आता आरती झाली बाई व. आता स्वासनी वायले कुंकू लावा आणि वाळा बरं. हा, पाच सवासनी पहिले जीव घाला. हा इन बाई, पहिले सवासनीचं होऊ द्या आणि मग कसं बाकीची पंगत बसते मग. इन बाई, तुम्ही बसून जा स्वासीन आणि तेजूही बसून जाईन. दोघी सासूना स्वासीन बसून जा. आता बसते ना ते तेजू, मग मी काय लई दोघी सासूना आता एकाच घरातल्या होतो ना. मग आम्ही अजून दुसऱ्या बायाला चान्स द्या ना. दुसऱ्या बाया आहेत ना. हे आहे एक गंगूबाईची सून आहे, हिचे नवीनच लग्न व्हायला आहे, इले बसू द्या. हो, तिथं आहेच, तिले बसवणारच आहे मी. ते बशीन आणि संध्या बशीन आणि मंगलाले बसून देऊ. बसू द्या ना मग. पाचच्या वर झाले, सात झाल्या चालतात ना. बसून जा ना तुम्ही. आता काय दरवर्षी येत ना काही ना, बसून जा. काही नाही होत, एका घरातल्या झाल्या तर झाल्या, चालते. एका घरातल्या झाल्या तरी बसून जाईन बाई तुम्ही. बरं बाई, आता नाही तरी म्हणतायत बाई देवाच्या कामाले, तुम्ही त्यावेळेस अंदाज लावून राहिला आणि माझ्या नशिबात अशीन तर बसतो मी. प्रसाद आहे तो महालक्ष्मीचा. बरं ठीक आहे ना, आम्ही बसून जातो मग.
शांताबाई, मले राहू द्या ना मग. अजून माझ्यावर कोण दुसरं असेल की नाही, तर मग त्याला बसू द्या. आपलं काय नाही, मग पुढच्या वर्षी बशी, आपलं काय घरचंच काम आहे. पाहुण्या पाहुण्याला बसू द्या ना मग.
अव हो ना ममता, बसून दे ना. सात झाले बाई, सात हो नऊ हो चालते ना. बसू दे, बसू दे, बसू दे. जेवढा असला तेवढा चांगला आहे.
मम्मी, मग वाढायचं का पानं? पानं वाढायचे का?
हो ना, पहिले हातपाय गितपाय धुवायला पाणी देऊन त्याले अन कुंकू लाव, आसनं टाक, मग वाळा पानं अन सगळं पद्धतशीर वाढ जा. हा प्रसाद दिसत महालक्ष्मी जवळचा, सगळं वाडा पहिले सुवासनीले.
हो ग मम्मी, वाढते मी, सर्व पद्धतशीर वाढते मी. आता आहे ना, आशू आहे, प्रिया वहिनी आहे, आम्ही सर्व सोबत सोबत वाढतो तिघी जणी. तू जा बाहेर जा, तू बाहेरचं पा, पंगत काही बसते का काय तर मग बाहेर तुला मगाशी पप्पा पण बोलवत होते, पा बाहेर काय आहे तर.
हो, मी इकडे बाहेर चक्कर मारतो. पाहिजे इकडे मोना, बस जो जेवायला बस जो. हा, मग म्हणशी शांताबाईनं म्हटलंच नाही. आणि का मोना, ते त्या घरचे नाही आले हो? भाऊ नाही आले काय मनीषाचे बाबा? शांताबाई, त्याच्या शाळेतल्या मास्तरच्या घरी महालक्ष्मी बसतात ना, त्या सरच्या घरी, तर मेश्राम सरच्या घरी, ते तिकडे गेले ते. मग तर पाय तिकडे जाणं जरुरी आहे ना. आम्ही दोघी माहिती की आलो ना इकडे आता. असं का व? पाय व, मी सहपरिवार सांगितलं होतं ना. बरं जाऊ दे, संध्याकाळी पाठवून देजो पण. हा काय दुसऱ्याचं घर नाही आहे, संध्याकाळी पाठवून देजो. जेवतीन ना शांताबाई, जेवतीन ना. उद्या जेवतीन, नाही तर परवा जेवतीन, राशीचं जेवतीन. नाही तर तुझ्या घरी महालक्ष्मी असल्या की 4-5 दिवस टेन्शनच नसते स्वयंपाकाचं एट्यातल्या बायाले. शांताबाईच्या घरी महालक्ष्मी असल्या की सर एट्या चुली आमंत्रण असते. पाय वा, आता आता तुम्ही काय दुसरे आहे का कोणी? मी तुम्हाला दुसरं घरी समजतच नाही ना. हां, घरचेच आहात तुम्ही सगळेजण, मग घरचे लागतातच. बरं बसा हो बाया हो, हां बसा. मी येतोच बाहेरून चक्कर मारून येतो, पाहतो काय झालं तर. वाढव बरोबर वाढजो, पद्धतशीर वाढ जावं पोरी हो. हां गंगू, पाहिजो व सांगजो या पोरीला, हा, काही चुकलं विकलं तर सांगजो, बरोबर लक्ष ठेवजो काय. मी येतोच बाहेरून चक्कर मारून. बघ म्हणजे बाबा काय करून राहिले काय नाही, मला पाहू दे बाहेर जाऊन एकदा.
वाळा हो पोरी हो. चला मग, कोण कोण बसते सवाशीन त्या हाता गीत पाय धुवा. चला, टाक तर आसन टाकावं, टाक आशू, तू आसन टाक आणि तू कुंकू लाव तेजू, तू कुंकू लाव. शांताबाई पण खरं लय मनापासून करते बरं महालक्ष्मीचं. पाय का दणदण दिसून राहिल्या महालक्ष्मी, पाय हो मंगला साजरा दिसून राहिल्या. शांताबाईचं मनच चांगलं आहे बाई. मन चांगलं असलं की सगळं चांगलं दिसते सगळं. हो, शांताबाईचं मन खरंच चांगलं आहे बरं. खरंच महालक्ष्मी साक्षात दिसून राहिल्या, पाय ना काय दणदण वाटून राहिलं व.
आई, आई कुठे गेली आई? आईले म्हणा घे ना जेवण करून, अजून चक्कर गिक्कर येते ना, गोळ्या घ्यायला लागतात तिला बीपी शुगरच्या. आई, आई, आई व व आई.
काय व शांता, काय म्हणतो? अव लघवीला गेली होती मी. काय म्हणतो सांग ना.
अहो आई, जेवून घे ना. हा, जेवून घे ना. पंगत बसली ना आता, सुवासिनी बसून दिल्या आणि आता पंगत बसली. घे ना मग, तू जेवून घे ना. तुले काही बसता येणार नाही, तुले खाली चाल, तुला टेबल खुर्चीवर देतो मी वाढून.
आता माया काय एवढं हे अर्जंट आहे शांता? हा, आणि पाय त्या सवासनीचं होऊ दे. अन इनबाई, हा इनबाई बसल्या की नाही माई बाई? इनबाईले म्हणजे पहिले जेवायचं तेजूच्या सासूले.
अहो आई, इन बाईले सवासीनं बसले ना म्या, मग काय घरच नाही, दोघी सासूले सवासीन बसून दिलं.
असं काय? बरं केलं ना मग, चांगलं केलं सवासीन बसून दिलं तर. दोघी सासूबाईले बसून दिलं नाही, बरं केलं, बरं केलं. पण तेच म्हटलं माय बाई, म्हटलं माय नाही तर त्या बाईले भुलून जाशील एवढ्या गर्दीत तू बायाच्या घरात. मग आता मग बसून घेऊ का मी? मला बिचारे गोळ्या घ्यायला लागतात, चक्कर येतात हो शांता. बरं चाल मग, मला दे बाई वाढून, मला लय वेळची भूक लागली. पण मी म्हटलं माय आपला काय डांगोरा एवढ्या याच्यात.
हो, बसून जाय तू, बसून जाय. काही वाट नको पाहू कोणाची आता. जसे आलं तसे बसून राहिली मी आता, बाया माणसं.
बरं चाल ना मग. आता इन बाईला जाऊ नको देऊ, बावनचार घेऊन कर आता. महालक्ष्मी उठल्या की 2 दिवस थांबा म्हणा.
हो, नाही तर काय, आता जाऊ देत नाही 2-3 दिवस, कधीच येत नाही तू आई. आता आल्या तर पाहुणचार करून घेतो ना का बाई. ते ना आता ते महालक्ष्मीची साडी आहे जसं म्हटलं तर मग आता एक दिवस तुम्ही तेजूले, तर मग आता काय इनबाईले देऊ का ते? कसं करू तर मग एक साडी महालक्ष्मीची?
नाही व शांता, ते साडी लेकी बाईले द्या लागत असते. हा, महालक्ष्मी साडी लेकी बाईले द्या लागते, ननदले नाही तर मग पोरीले. इन बाईले नको देऊ ते साडी, तेजूले दे आणि इन बाईले दुसरी साडी विकत घेऊन येजो.
असं काय? तेच तर म्हटलं मग मी म्हटलं बाई, नाही तर इनबाईले राग येईन म्हणे की पोरीले दरवर्षी देते, यावर्षी मी आली तर मला नाही दिली काय.
नाही नाही, राग कशाचा त्याच्यात? ती साडी तर लेकी बाईच असते साडी, ते दुसऱ्या बायाला नसतेच ते. लेकी त्या घरच्या साड्या आहेत की नाही त्याने सगळ्या महालक्ष्मीले त्यातली एक साडी आपल्या घरच्या लेकी बाईला द्या लागत असते. मग त्या घरची लेकीबाई तेजीच आहे ना आणि त्याची त्याची सूनच आहे ना, मग त्यात काय राग आला? आणि इन बाई दुसरी घेऊन ये ना मग साडी, तू तुला साडी द्यायची आहे तर.
हो, तेच म्हटलं मग मी, जाऊ दे मग दुसरी साडी घेऊन येईन मी. तू थांबतो बरं आई, तू जाऊ नको आता. संध्या गेली तर जाऊ दे, पण तू थांब आता. तुला तसे काय काम आहे आता घरी? तिकडे राहणं काय इकडे राहणं काय?
नाही हो बाई, आता आम्ही सकाळून चाललं जातो बरं दोघी सासूना, मी नाही थांबत आता.
पाहिलं, अशी आहे आई तू. तुझं काय काम आहे बाई आता? जाऊ दे ना, त्या सुनीला गणपती बसेला घरी तर जाईनच ती उद्या म्हणा. तू थांब आता, तू नको जाऊ बरं आता. तेजूची सासू यायला यायला, थांब तू आता, थांब आता महिनाभर थांब माझ्या घरी. कोणतं काम आहे तुला आता?
आता महिनाभर काय थांबू मी आता? पितर पाट आहे, त्या बाबाचं पान टाका लागते पितर पाटात. पाय होते का बाई थांबणं? फारच फार 2 दिवस थांबीन मी.
बरं बाई, त्या म्हणा पण 2 दिवस तर थांब माय, 2 दिवस थांब. आणि चाल बरं, तुला वाढून देतो मी, चाल, तुला भूक लागली असेल, गोळ्या घेऊन घेत्या, अजून तब्येत खराब होऊन जाईन तुझी. आणू काय बाई भात? घ्या ना भात. हा, आंबील आणू काय? पाय हो माय, आंबीलवर तर गुळच नाही वाळला कोण. सांग बाई, असे करतात हे वाळणारे बी. आंबील वाळतात आणि त्याच्यावर गुळ आणि तूप वाळायचं भुलून जातात. अरे अ बबन्या, अ पोरा, पिंके, अ पिंके, आंबीलावर गुळ आण ना बाई इथं. गुळ आण काकूले, गुळ आण बाई. यायची या पानावर पोळी नाही. अ पोळी आण रे, पोळी आण ना.
घ्या ना बाई, जेवा ना. काय आणू का तुम्हाला? भाजी गिजी आणू काय? हा, तिकडंच पाहून राहिला या बाई तर. काय आणू बाई तुम्हाला? हा, भाजी नाही भाजी आणू काय? कोवळ्याची भाजी आणू का बाई?
हा बबण्याचे बाबा, बबण्याचे बाबा, त्या बाईले त्याच्यात हात धुवायला लावजा म्हटलं, बकडी हात धुवायला लावजा म्हटलं. इकडे तिकडे होती त्या बाया हात पाहायचा इकडे तिकडे. हा, हे नका करू बरं, महालक्ष्मी कडक राहते.
ओ हो ना, मी का नवाडा हो काय? मला सांगून राहिली तर मोठी. हा, नवाडा हो का मी? त्या बरोबर धुतात त्या बाया, हात गीत धुतात बरोबर. त्या घरात एक पंगत बसेल आहे, बाया यायची जागा नव्हती तर तिथं जाऊन पाय तू, जाय घरात पाय तू, काही कमी पडीन तर. आणि त्या घरातल्या बायाला सांग जरा बरोबर हात धुवायचे याच्यात बकेटीत. आणि त्या घरातल्या पत्रवाड्या बरोबर जमा करे का पोतडीत, मग मी त्याच्यात टाकतो मग बरोबर. हा, बरोबर ते पाहिजे तिकडे तो हौद खोदला ना, हौदात टाका लागेल ना त्या पत्रवाड्या सगळ्या. किती कठीण आहे रे बाबा माय लक्ष्मी आईचं. इथं नको तू थांबू, इथं लय जण आहो आम्ही, तू घरात जाय.